नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
एक श्वास सोडा. स्वस्थ शरीर. या ठिकाणी शरीर शिथिलीकरण तसंच जागतिक संगीत दिवस, यातूनच आंतरराष्ट्रीय योग दिन आणि विठ्ठल भक्ती असा संयोग घडवण्याची कल्पना आमच्या मनात आली आणि या संकल्पनेतून योग साधना सुरू करण्यापूर्वी आपल्या शरीर आणि मनामध्ये ऊर्जा, उत्साह आणि जोम निर्माण करण्यासाठी विठ्ठल नामाचा नृत्यमय गजर करूया.
चला, टाळ्या वाजवा. सगळ्यांनी समोर बघून करायचंय.
करूया. दंड स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. दोन्ही हात पुढच्या दिशेला घ्या, एकमेकामध्ये गुंफा. सावकाश हळूवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या, दंड कानापाशी. श्वसन चालू ठेवा, टाचा वर उचला आणि 8 आकडे मोजेपर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. 1, 2, 3, 4, 5, 6. मांडीकडे स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे वृक्षासन. उजवा कास, दोन्ही हात श्वास घेत वर, हाताची वरच्या दिशेला नमस्कार मुद्रा. श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात श्वास सोडत खाली, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता दुसऱ्या बाजूने आपण करतोय, डाव्या बाजूने. चला, पाय फोल्ड करा, टाच मांडीला वरच्या दिशेला मुलाधार चक्राच्या ठिकाणी. सावकाश श्वास घे.
आता डावा पाय घ्यायचा आहे, डावा पाय.
दिशेला दोन, दंड कानाकडे वरच्या दिशेला हाताची नमस्कार मुद्रा.
हात हालायचं नाही, अजिबात हालायचं नाही, स्थिर उभं राहायचं.
श्वसन चालू आहे.
लंगडी घालायची नाही.
3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत दोन्ही हात हळूहळू खाली घ्या. सावकाश पाय सरळ, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे पाद हस्तासन.
दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, श्वास घेत एक, श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात, तीनला समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, हळूहळू हळू दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडीकडे, नाक गुडघ्याकडे, हाताचे पंजे पावलाच्या शेजारी, श्वसन चालू ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8. आसन सोडायचंय. श्वास घेत दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे अर्धचक्रासन. 1 ला 3 4 5 6 7 8.
चाबरे वस्ती मुलं, मागची मुलं चाबरे वस्ती.
1 मस्तक सरळ, दोनला दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे त्रिकोण आसन. दोन्ही पावलामध्ये 3 फुटाचं अंतर घ्या. उजवं पाऊल किंचित वळवलेल्या स्थितीमध्ये, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 1 2 3 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा आणि डावं पाऊल डावीकडे वळवा. डावा हात
तुमचा डावा आणि तुमचा उजवा बघायचा, समोरच्या वेळेवर तुमच्या वेळेवर राईट.
लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 1 3 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर, दोन्ही पाय जवळ, सावकाश बैठक स्थितीमध्ये बसा. उजवा पाय सरळ, डावा पाय सरळ. बैठक स्थितीतील पहिले आसन भद्रासन. पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा, एक, डावा पाय फोल्ड करा. दोन्ही पायाची बोटे, तळवे आणि टाचा एकमेकाशी जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा. दोन्ही हात पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. 1 2.
स्वस्थ शरीर. दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या स्थितीमध्ये. पुढचं आसन आहे वज्रासन. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा. एक, दुसऱ्या हाताचा आधार घ्या, दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, श्वसन चालू ठेवा. वज्रासन मध्ये 1, 2, वज्रासन सोडायचंय. दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभा राहा. 3, कमरेवर हात ठेवा. 4 आणि हळूहळू कडेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागे हळुवारपणे श्वसन चालू ठेवा. 1, 2, सावकाश हळुवारपणे पाठीचा कणा मस्तक वज्रासनामध्ये विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे पूर्ण वृष्टासन. परत एकदा दोन्ही गुडघ्यावर उभा राहा. 1, सावकाश हळुवारपणे उजवा हात उजव्या पावलावर, डावा हात डाव्या पावलावर, मागे मान हळुवारपणे ढिली सोडा. श्वसन चालू असू द्या. 1, 2, सावकाश हात काढा. 1, उजवा हात, डावा हात. 2, पाठीचा कणा मस्तक सरळ, हळुवारपणे वज्रासन मध्ये स्वस्थ शरीर. आता आपण या वज्रासनामधूनच आपण जाणार आहोत शशांकासन मध्ये. दोन्ही मांड्यामध्ये अंतर घ्या, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. 1, 2ला श्वास घेत वर, 3ला समोर,
दोन मांड्यामध्ये अंतर घ्या जरा.
दोन्ही हाताचे पंजे जमिनीवर ठेवून पुढच्या दिशेला हात सरकवा. श्वसन चालू असू द्या. हनवटी बरोबर जमिनीवर ठेवा. पुढच्या दिशेला हात ताणलेल्या स्थितीमध्ये श्वसन चालू. 1, 2, श्वास घेत दोन्ही हात समोर वरच्या दिशेला, बाजूला, हात दोन्ही मांडीवर, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे उत्तान मंडूकासन. दोन्ही गुडघ्यामध्ये थोडं अंतर वाढवा. सावकाश दोन्ही पायाचे अंगठे एकमेकाच्या जवळ. आता सावकाश उजवा हात पाठीमागून डाव्या खांद्यावर आणि डावा हात पाठीमागून उजव्या खांद्यावर ठेवा. मस्तक सरळ, श्वसन चालू ठेवा. 1, 2. हळुवारपणे उजवा हात सरळ, डावा हात सरळ. हळुवारपणे खांद्याच्या रेषेत हात मांडीकडे. पुढचे आसन आहे वक्र.
नोट कॅम सर्च करा. हा हा, त्यात घ्या, चालतंय.
असा मान सरळ, दोन्ही हात सरळ.
दिसते का?
सावकाश आता तुम्ही विपरीत शयन स्थितीमध्ये मकर आसन मध्ये चला. सावकाश पोटावर झोपायचं आहे समोरच्या दिशेला. हळुवारपणे आपण विपरीत शयन दोन्ही पावलामध्ये अंतर घ्या.
झोपायचं बाबा सर्वांनी.
टाचा आत, चवडे बाहेर. हाताची घडी करा, त्याच्यावर कपाळ किंवा हनवटी ठेवा. मकर आसन, विश्रांतीचे आसन. सावकाश हळुवारपणे श्वासाची जी गती वाढली असेल, हृदयाची गती वाढली असेल, ती स्वस्थ करूया. डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत संपूर्ण शरीर सैल सोडा, ढिले सोडा. श्वासाची गती मंद होऊ दे, हृदयाची गती मंद होऊ दे, शरीराची पूर्वस्थिती प्राप्त होऊ दे. आता आपण मकर आसन संपवणार आहोत आणि पुढचं आसन भुजंगासन स्थितीमध्ये जाणार आहोत. सावकाश दोन्ही पाय एकमेकाच्या जवळ घ्या. हाताची घडी काढा, हात बाजूला घ्या. कोपऱ्यापासून हाताच्या पंजापर्यंत जमिनीवर हात टेकलेले. हळुवारपणे आपण आता भुजंगासन करणार आहोत. एकला छाती मस्तक वरच्या दिशेला श्वास घेत
पुढची मान उचला, फक्त मान उचला.
टेकलेले, मनगट जमिनीला टेकलेले, हाताचे पंजे पण जमिनीला टेकलेले. पाठीच्या कण्याला मागच्या दिशेला वळवलेला आहे. मस्तक मागे ढिले आणि सैल. श्वसन चालू ठेवा. 1, 2.
सावकाश हळुवारपणे हळू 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 जमिनीकडे, स्वस्थ शरीर. हात मांडीच्या शेजारी, दोन्ही पाय एकमेकाच्या जवळ. आसन करणार आहोत सेतू बंधासन. उजवा पाय आणि डावा पाय
आवरा लवकर, मिठी आवरा लवकर.
उजव्या हाताने उजवा घोटा आणि डाव्या हाताने डावा घोटा पकडा.
पाय फोल्ड करा, पाय खालीच ठेवा जमिनीवरती आणि फक्त आपल्या हाताने पायाचे बोटे पकडायचे तुम्हाला.
सोडा. घेत घेत पाठीचा कणा वर उचला. अंतिम स्थितीमध्ये श्वसन चालू ठेवा. श्वास सोडत कमरेचा भाग, पाठीचा कणा हळूहळू जमिनीकडे. उजवा पाय सरळ, डावा पाय सरळ, स्वस्थ शरीर. शयन स्थितीमध्ये पुढचं आसन उत्तान पादासन. 30 अंशाचा कोन करणार आहोत. सावकाश हळूवारपणे दोन्ही हात आपल्या मांडीपाशी, हाताच्या बोटाचा आधार घेऊन श्वास सोडा आणि श्वास घेत दोन्ही पाय वर उचला. 1 30 अंशाचा कोन करा. अंतिम स्थितीमध्ये श्वसन चालू ठेवा.
पाय सरळ उचलायचे, जास्त वर न्यायचे नाहीये. 30 अंशाचा कोन म्हणजे थोडे खाली करा.
श्वास सोडत दोन्ही पाय हळुवारपणे जमिनीकडे. विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचं आसन करणार आहोत आपण आता अर्ध हलासन. 90 अंशाचा कोन करणार आहोत आपण. दोन्ही हात मांडीपाशी, श्वास सोडा आणि श्वास घेत 45 अंशाचा कोन, दोन्ही पाय उचला. 90 अंशाचा कोन, पाय व्यवस्थित काटकोनात ठेवा.
आता कमरेपर्यंत वरती पाय करा.
श्वास सोडत हळुवारपणे हळू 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 पाय जमिनीकडे, स्वस्थ शरीर. शयन स्थितीमध्ये पुढचं आसन आहे पवन मुक्तासन. हे 4 अंकात आसन घेणार, 4 अंकात सोडणार.
आहे. ते वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे श्री अनिकेत वाकणकर आणि श्री चंदीवार सर यांनी हे ऑब्झर्वेशन आणि अनालिसिस केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्यासोबत इंडिया आणि एशिया वर्ल्ड रेकॉर्ड्सचे ऑब्झर्वर नचिकेत जामदार हे सुद्धा होते. त्यांनी सुद्धा आपलं ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि त्यांचा रिझल्ट आपल्याकडे आलेला आहे. तर सगळ्यांचं मी अभिनंदन करते की ह्या दोन्ही वर्ल्ड रेकॉर्डला आपण डिसिप्लिननी आणि फिजिकली व्हर्च्युअली त्यांनी आपली LED screen check केलेली आहे, त्यांनी सगळे सेंटर्स चेक केलेले आहेत. तर मी वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे अनिकेत वाकणकर आणि चंदीवार सरांना विनंती करते आणि मंत्री महोदय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी जिल्हा परिषद सीओ यांना हे सर्टिफिकेट प्रदान करावं. Sir please. He golden frame आपल्याला सगळ्या सांगलीकरांना, पूर्ण डिस्ट्रिक्टला मिळालेली आहे. मी चितळे, गिरीश चितळे आणि योगदर्शनचे सर यांना सगळ्यांना विनंती करते की यावं. आणि दोन फ्रेम्स आहेत आणि मेडल सुद्धा आहे, तर मॅडमला मेडल सुद्धा प्रदान करण्यात यावं अशी विनंती करते. सोबतच ऑब्झर्वेशन फाईल आपली आहे. आता पुढचा जो रेकॉर्ड आहे, आपण बऱ्याच ठिकाणी रेकॉर्डची नावं ऐकता, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स, तर हे सुद्धा मॅडमला प्रदान करण्यात आले, सीओ मॅडमला, अशी मी विनंती करते.
आपल्या टाळ्या थोड्या कमी पडतायत.
खरंच एक खूप कौतुकाची व अभिमानाची गोष्ट आहे की जे 8 दिवसापासून आपल्या जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम मान्य श्री तृप्ती गुडमिसे यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आज प्रत्यक्षात उतरत आहे. ते फक्त तुमच्या आणि आमच्या सहकार्यामुळे. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
प्रथमच हा मान आपल्या सांगली जिल्ह्याला भेटला आहे.
आज
दिनांक 21जून 2025 आज आंतरराष्ट्रीय योग दिन. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोरडीच्या प्रांगणामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद सांगलीच्या वतीनं भक्ती योग ताल वारकरी योग करी आरोग्य पंढरी या थीमनुसार आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला आणि याची नोंद World Records Book of India, त्याचबरोबर इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या तिन्ही विश्व विक्रमांनी हा योग दिन साजरा झाला. या योग दिनाच्या निमित्तानं गावातील सर्व ग्रामपंचायती सदस्य, सरपंच, त्याचबरोबर चेअरमन, सर्व ग्राम सोसायटीचे सर्व संचालक, सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ, त्याचबरोबर सर्व आबालवृद्ध या सर्वांचा या ठिकाणी सहभाग होता. सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि हा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज योग दिन साजरा करण्यात आला.
सांगलीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भक्ती योग ताल वारकरी योग करी आरोग्य पंढरी या उक्तीनुसार आज योग दिन साजरा करण्यात आला. आज जिल्हा परिषद शाळा सोरडी या प्रांगणामध्ये या ठिकाणी सहभागी शाळा होत्या, हायस्कूल, प्राथमिक शाळा आणि चाबरे वस्ती यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, तसेच सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व अंगणवाडीच्या ताई, त्याचबरोबर बचत गट त्यांचे अध्यक्ष, सर्व त्यांच्या सर्व महिला भगिनी, आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, त्यांचे सर्व कर्मचारी, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सैनिक, त्याचबरोबर सर्व आजी माजी सर्व असणारे कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हा आंतरराष्ट्रीय योग दिन या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी World Record Book of India, त्याचबरोबर इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स, त्याचबरोबर आशिया वर्ल्ड रेकॉर्ड्स अशा पद्धतीनं तिन्ही रेकॉर्ड्स या ठिकाणी संपन्न झाले आणि आज सांगली जिल्ह्यासाठी हा अभिमानास्पद म्हणजे गोष्ट झाली आणि हा मान हा सांगली जिल्ह्याला मिळाला. याबद्दल आम्ही सगळ्यांचं, या सहभागी सर्व लोकांचं या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व या ठिकाणी उपस्थितांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो.